हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो ब्लॉग आहे ना तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आजचा ब्लॉग जो आहे तो थोडासा मोठा आहे, तर त्याच्यामुळे प्लीज स्किप न करता पहा, जेणेकरून मला जी काही इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करायची आहे तर ती तुम्हाला व्यवस्थित अशी समजूनसुद्धा घेता येईल. आणि तुम्हाला जर आवडला तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता आजच्या व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला मला जे काही सांगायचं आहे ना तर ते मी या व्हिडिओ थ्रूच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, कठीण काळामध्ये आपल्याला आपलं मन प्रसन्न, स्थिर किंवा शांत ठेवण्यासाठी काही सोप्या पद्धती आहेत काय किंवा काही टिप्स वगैरे आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल. आणि आजचं जे जग आहे ना तर ते धावपळीचं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने जे काही करायचं आहे किंवा त्याला जे काही प्रयत्न करायचे आहेत तर ते करतात. कामासाठी असो किंवा इतर घरातील काही गोष्टींसाठी असो, प्रत्येकजण मेहनत घेतो. आणि आजकालच्या जगामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की धावपळीचं जग आहे आणि आजकाल काय झाले ना, प्रत्येक गोष्टीत महागाई झालेली आहे. मुलांच्या शिक्षणात असो, घरात असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीत असो. तर त्याच्यामुळे काय झाले ना, सर्वांना फक्त पैसे कमवण्यासाठी घाई झालेली असते. तर अशा काळामध्ये काय होतं ना की आपला कठीण काळसुद्धा असतो आणि आपला सुखाचा काळसुद्धा असतो. तर सुख आहे तर दुःख हे येणारच आणि दुःख संपल्यानंतर सुख पुन्हा परत येणार. तर अशी ही दिनचर्या असते. तर कोणतीच असा व्यक्ती नाही आहे की ज्याच्याकडे फक्त सुखच आहे किंवा ज्याच्याकडे फक्त दुःखच आहे. सुख आलं तर दुःखसुद्धा येणार आणि दुःख आहे म्हटल्यावरती सुखसुद्धा येणार. फक्त आपल्यामध्ये थोडेसे पेशन्स हवाय असायला हवेत. आणि बऱ्याचदा कसं होतं ना की आपला कठीण काळ असला ना बघा की लोकं फार निराश होतात किंवा मग देवाला बोलायला सुरुवात करतात की आम्ही एवढं पूजा वगैरे करतो तरी आमच्यासोबत असे का, किंवा आम्ही एवढं करतोय देवाचं तरीसुद्धा असं का. तर तसं नसतं. तो तुमचा वेळ असतो किंवा तो तुमचा काळ असतो, तो थोड्या काळासाठीच राहणार आहे. त्याच्यानंतर सुखसुद्धा तुमच्या आयुष्यात येणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला थोडंसं पेशन्स जे आहेत ना तर ते ठेवायला लागतात. आणि बऱ्याचदा कसं होतं ना की बऱ्याच लोकांकडे हे पेशन्स नसतात, त्याच्यामुळे काय होतं ना त्यांची चिडचिड होते किंवा सतत ते आजारी पडतात किंवा दिवसभर त्यांच्या मनामध्ये तोच विचार असतो. तर त्याच्यामुळे काय होतं ना घरामध्ये सतत भांडणाचं वातावरण राहतं. तर त्याच्यामुळे काय ना, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ते मी तुमच्यासोबत थोडंसं शेअर करणार आहे, जे की मी माझ्यावरती सुद्धा म्हणजे ह्या ज्या ट्रिक आहेत तर त्या मी सुद्धा वापरते. तर त्यातलंच थोडंसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी ना आपली जी सकाळची दिनचर्या असते ना तर ती बदलायला हवी, की कारण की कसं मॉर्निंग वॉक केलं पाहिजे, सकाळी योगा केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो ब्रेकफास्ट आहे ना तो तो हेल्दी असला पाहिजे. तर या गोष्टींमुळे काय होतं ना की तुम्ही जर सकाळी सूर्योदयाच्या आधी जर उठला ना तर तुमची सकाळची जेवढी काही कामे आहेत ना तर ती व्यवस्थित होतात आणि सकाळी लवकर उठल्यामुळे तुम्हाला म्हणजे जे काम करण्याचा उत्साह असतो ना तर तो सुद्धा भरपूर असतो. त्यानंतर ना म्हणजे आपलं दुपारचं जे जेवण असतं ना तर ते सुद्धा वेळेवर केलं पाहिजे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्यानंतर संध्याकाळचं जेवण. तर असा जो दिनक्रम असतो ना आपला दिवसाचा तर तो व्यवस्थित असा ठर ठरलेला पाहिजे. म्हणजे जेणेकरून कसं होतं आपली हेल्थसुद्धा व्यवस्थित राहते आणि आपली जास्त चिडचिड वगैरे होत नाही किंवा जास्त आजारसुद्धा आपल्याला होत नाहीत. बऱ्याचदा कसं होतं आपण मोबाईल वगैरे यूज करतो, मग मोबाईलमध्ये बघण्यामध्ये रात्री आपण उशिरा झोपतो, त्यामुळे सकाळी उशिरा उठतो. मग त्याच्यामुळे काय करायचं की एक दिनक्रमच असा ठेवायचा जेणेकरून वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, वेळेवर जेवणे हे सगळे नियम जे आहेत ना ते आपण स्वतःला घालून घ्यायचे, जेणेकरून आपलं शरीर जे आहे ते हेल्दी राहील. तर त्यानंतर ना म्हणजे आपला जो छंद आहे तो जोपासायचा, जेणेकरून मग ज्या इतर गोष्टी आहेत ना निगेटिव्ह तर ते आपल्या मनामध्ये येणार नाही आणि आपलं मन जे आहे ना ते नेहमी प्रसन्न आणि शांत राहील. जसं की कोणाला बागकाम आवडतं, कुणाला चित्र काढायला आवडतात, कोणाला डान्स करायला आवडतो, कुणाला गाणी म्हणायला आवडतं. तर जे काही तुम्हाला आवडतं ना तर ते तुम्ही करा, कारण की असं म्हणतात की आयुष्य हे एकदाच आहे तर त्याच्यामुळे ते जगून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनाला प्रसन्न ठेवण्या ठेवण्याचा आपण जेव्हा प्रयत्न करतो तर जेव्हा आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तर त्याचप्रमाणे आपण आपलं मनसुद्धा स्वच्छ करायला पाहिजे. आपल्या मनालासुद्धा आपण प्रसन्न ठेवलं पाहिजे. जर आपण प्रसन्न असू तरच आपण आपल्या घरातील लोकांना, आपल्या घराला किंवा आपल्या आयुष्याला प्रसन्न ठेवू शकतो. आणि त्यानंतर जर मला तुम्हाला सांगायचं आहे की मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी ना बघा गाणी ऐकणं हा खूप मोठा भाग आहे की आपण जर आपल्या मनाला प्रसन्न ठेवायचं असेल ना तर बघा आपण गाणी ऐकणं खूप चांगलं आहे. की सकाळी कसं कामं करताना बऱ्याचदा कसं होतं आपण बोर होतो किंवा आपल्या मनामध्ये बरेचसे असे विचार जे आहेत तर ते येत राहतात. तर ते येऊ नये म्हणून जेव्हा आपण सकाळी कामे करायला घेतो ना तर तेव्हा टी व्हीला किंवा मोबाईलला जी गाणी असतात ना तर ती ऐकायची. गाणी ऐकायची म्हणजे सॅड जे म्युझिक असतं तर ते बिलकुल ऐकायचं नाही. जे फ्रेश वाटतील किंवा देवाची गाणी असतात, त्यानंतर ना आपली भक्तिगीते असतात किंवा जे काही तुम्हाला आवडतंय ते तुम्ही ऐकू शकता. त्यानंतरनं जर सांगायचं झालं मला तर जर तुम्हाला गाणी ऐकताना जर कोणाकोणाला नसेल आवडत तर तुम्ही विनोदी चित्रपट पाहू शकता, ज्याच्यामध्ये भरपूर असं हास्य तुम्हाला हसायला येईल किंवा मग सिरियल्स असतात. आता तर बऱ्याच सिरियल्स आहेत ज्यामध्ये कॉमेडी असते, तर असे कॉमेडी जे शो असतात ना तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती सुंदर हास्य येईल. आणि खरं जर सांगायचं म्हणजे म्हटलं ना तर आपल्या चेहऱ्यावरती हास्य आणणं हे आपलंच काम आहे, दुसऱ्यावरती अवलंबून राहायचं नाही आणि आपल्या हसण्याचं कारण हे कधी दुसऱ्याला बनवायचं नाही, आपल्या हसण्याचं कारण आपण स्वतःच बनायचं, कारण की स्वतःला सुखी ठेवणं ही सर्वात मोठी जबाबदारी आहे, दुसऱ्यावर अवलंबून न राहता. त्यानंतर जर पुढचा मुद्दा जर म्हणायचं तर तो म्हणजे देवावरील श्रद्धा. तर देवावरील श्रद्धा म्हणजे सकाळी कसं आपण जेव्हा उठतो, देवपूजा करतो, तर एखादा स्तोत्र म्हणायचा किंवा सकाळी देवाची पूजा करताना बरेचसे असे देवाचे संगीत असतात किंवा भक्तिगीते असतात जे की आपण डेली देवपूजा करताना लावू शकतो. आता मी काय करते, जेव्हा मी सकाळी पूजा करायला घेते ना तर जरी मला मोबाईलवरती आता मला मोबाईल शूट करण्यासाठी लागतो तर त्याच्यामुळे मला काही एवढं मोबाईलवरती देवाची भक्तिगीते काही लावायला मिळ वेळ मिळत नाही आणि मोबाईल शूट करताना यूज करायचं म्हटलं तर ते जे संगीत आहे तर ते सुद्धा चालू होत नाही. तर त्याच्यामुळे मी काय करते, मी स्वामींची जेव्हा पूजा करते किंवा देवघरात जेव्हा मी पूजा करते तेव्हा मी मनातल्या मनात तारक मंत्र म्हणत असते किंवा मग मोठ्याने म्हणते, जसं मला आवडतं त्याप्रमाणे मी तारक मंत्र म्हणते. त्यानंतर स्वामींचा जप करते, त्यानंतर मग महादेवांचा जप करते. म्हणजे जे काही मला वाटेल ते मी देवपूजा करताना ना रोज थोडं का होईना जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी म्हणत असते. आणि शक्यतो काय करायचं, जेव्हा आपण असं जर आपल्याला आपल्या मनाला शांत ठेवायचं असेल ना किंवा स्थिर ठेवायचं असेल, प्रसन्न ठेवायचं असेल तर मोबाईल, गेम्स किंवा सोशल मीडिया याचा जास्त वापर करणं टाळा. म्हणजे वापर करा पण जेवढ्यात तेवढा, म्हणजे त्यासाठी सुद्धा थोडासा असा वेळ जो आहे ना तो राखून ठेवा की हा मी अर्धा तास मोबाईल बघणार आहे किंवा दिवसातून मी एक तास मोबाईल जो आहे तो यूज करणार आहे. बऱ्याचदा कसं होतं, मोबाईलवरती आपण इन्स्टाला रील्स पाहतो किंवा गेम्स खेळतो किंवा इतरही काही गोष्टी असतात, ऑनलाईन शॉपिंग असते, तर सतत जर तुम्ही त्यामध्ये गुंतत गेलात ना तर त्याच्यातून बाहेर पडणं खूप अवघड असतं. तर त्याच्यामुळे या गोष्टींचा जितक्यात कमी वापर तुम्हाला करता येईल तेवढ्यात कमीत कमी तुम्ही त्याचा वापर करा. त्यानंतर ना सतत बिझी राहा, म्हणजे तुम्हाला जे काही करायला आवडतं, जसं की मी तुम्हाला म्हटलं, जर तुम्हाला डान्स करायला आवडत असेल तर तुम्ही डान्सचे क्लासेस घ्या, तुम्हाला संगीत ऐकायला आवडत असेल तर तुम्ही म्युझिकचे सुद्धा क्लासेस जे आहेत तर ते करू शकता. जे तुम्हाला आवडतं किंवा आपल्या फ्रेंडसोबत थोडासा वेळ घालवा किंवा काही ना काही कामात आहे ना तुम्ही सतत बिझी राहा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह जे विचार आहेत तर ते येणार नाही आणि तुमचं मन जे आहे ते प्रसन्न राहील, शांत राहील. आणि जर असं आपलं मन जर प्रसन्न आपल्याला ठेवायचं असेल ना तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे आपलं आरोग्य उत्तम ठेवा. आरोग्य उत्तम ठेवा म्हणजे आपल्या आरोग्याच्या जर काही तक्रारी असतील, जर कोणाला काही त्रास असेल किंवा काही हेल्थ इश्यूज वगैरे असतील तर सगळ्यात आधी ना ते आपल्या डॉक्टरांशी एकदा कन्सल्ट करून घ्या, जेणेकरून जर तुम्हाला कशाचा त्रास असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कोणत्या गोष्टीची जर कमतरता वगैरे असेल ना तर डॉक्टर जे आहेत ना तर ते, ते त्याचं निदान करतील आणि त्याविषयी तुम्हाला चांगली माहिती देतील. जर आपलं आरोग्य चांगलं असेल ना तर सगळं चांगलं असं म्हणतात. म्हणजे आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यात पहिली गोष्ट आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यानंतरनं असतात. पहिलं आपलं आरोग्य आणि आपली स्वतःची काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आपल्याला कसली चिंता, काळजी, भीती, तणाव या गोष्टी जर तुम्हाला काही जाणवत वगैरे असतील ना तर बऱ्याचदा कसं होतं बघा, आपल्या मनामध्ये ना सतत काही जर आपण टेन्शन घेतलं तर मनामध्ये सतत तेच विचार चालू राहतात किंवा सतत आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होत राहते किंवा एखाद्या गोष्टीविषयी जर आपल्या मनामध्ये भीती असेल तर आपल्याला काय होतं ना, प्रत्येक गोष्टीची काळजी असते आणि सगळ्यात जास्त तर लेडीजला ना छोट्या छोट्या गोष्टींची त्यांना काळजी वाटत राहते. त्यानंतर ना चिंता असते त्यांना प्रत्येक गोष्टीची की आता कसं होईल किंवा आज मी हे नाही केलं तर आता ते कसं होईल आणि घरच्यांची मनं दुखवू नयेत म्हणून बऱ्याचदा काय होतं ना, लेडीजमध्ये ना सतत भीतीचं वातावरण असतं, चिंतेचं वातावरण असतं. कारण की सगळ्या गोष्टी मॅनेज करणं सोपं नसतं आणि ते होतसुद्धा नाही बऱ्याचदा, कारण की आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करायला जातो आणि कोणती ना कोणती गोष्ट जी आहे ना तर ती एखाद्या वेळेस राहून जाते. तर बऱ्याचदा कसं होतं, तुम्ही जर अशा चिंता करत राहिला, सतत स्ट्रेस घेत राहिला, कामाचा म्हणा किंवा इतर गोष्टींचा म्हणा, कारण की कसं गृहिणीला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आपलं घर, मुलं, त्यानंतर नातेवाईक, इतर येणारे जाणारे पाहुणे, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी छोट्यातली छोटी गोष्ट तिला मॅनेज करावी लागते. आणि बऱ्याचदा कसं होतं की या गोष्टी मॅनेज करताना तिचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे तिला काय आवडतंय किंवा तिला काय करायचंय या गोष्टींकडे ती दुर्लक्ष करते आणि घरातल्यांमध्ये ती स्वतः आनंद मानून घ्यायला शिकते. तर घरातल्यांना खुश ठेवणं हे काही चुकीचं नाही आहे, पण स्वतःला सुद्धा आपण तितकंच खुश ठेवलं पाहिजे. स्वतःची जबाबदारी असते स्वतःला आनंदी ठेवणं, दुसऱ्या कोणावरती आपल्या आनंदासाठी अवलंबून राहणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय आवडतंय ते तुम्ही करा, जसं तुम्हाला राहायला आवडतंय तसं तुम्ही राहा. तुम्हाला तुमचे जे छंद जोपासायचे आहेत ते जोपासा. जे छोट्यातली छोटी गोष्ट असू दे, असं काही नाही की मोठ्यातल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा ते शक्य होणार नाही, असं काही नसतं. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते आणि जर तुमच्या नशिबात ती गोष्ट असेल ना तर जरी तुम्हाला ती नको असेल तरीसुद्धा देव ती तुम्हाला देतोच देतो. आणि असं आता एक म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह राहा. म्हणजे मी तर असं म्हणेल की मी माझ्या अनुभवातून जे शिकलेली आहे ना तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करेल की नेहमी पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ना सगळं पॉझिटिव्ह होत राहतं. बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला टेन्शन असतं किंवा इतरही गोष्टींचा थोडासा स्ट्रेस असतो, तर आपण काय करतो ना की प्रत्येक गोष्टीचा आहे ना असा निगेटिव्ह विचार करायला सुरुवात करतो की आता हे होणार आहे का नाही किंवा नाहीच होणार, एवढे दिवस झाला आम्ही ट्राय करतोय पण होतच नाहीये किंवा बऱ्याचदा मी जॉबसाठी अप्लाय केलेला आहे पण जॉबच लागत नाही आहे, किंवा आता मी घरीच असते मग मी काहीच करू शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे काय करायचं ना, सतत पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा, जेणेकरून आपल्या लाईफमध्ये सुद्धा सगळं पॉझिटिव्ह होत राहील. आणि असं सुद्धा म्हणतात की वास्तू नेहमी तथास्तू म्हणते, तर त्याच्यामुळे तुम्ही जे बोलाल तेच ते तुमच्यासोबत होणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये बोलताना नेहमी पॉझिटिव्ह बोला, जेणेकरून आपलं मन नेहमी प्रसन्न शांत राहील. तर हेच थोडीशी इन्फॉर्मेशन जी आहे ती मला तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर चला असो, आता मला जे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं तर ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे. तर आता इथे दुपारी जेवणामध्ये मला बटाटा भजी करायची होती, कारण की थंडीचं वातावरण होतं तर थोडंसं गरमागरम जे आहे तर ते खायची इच्छा झालेली होती, म्हणून मग म्हटलं चला आता बटाटा भजी करूयात आज. तर आता इथे आधी मी काय केलं ना, जे काही बटाटे वगैरे होते ना तर ते सगळे मी आधी दोन बटाटे होते ते त्याचे जे वरचे लेअर असतात तर ते मी काढून घेतले. आणि फारशी मी भजी केलेली नव्हती, कारण की खाणारे आम्ही दोघंच होतो, तर त्याच्यामुळे मी फक्त दोन बटाटे घेतलेले होते. तर ते मी आधी व्यवस्थित वरचं जे लेअर असतं ते काढून घेतलं आणि त्याच्या जे आहेत ना ते अशा छोट्या छोट्या स्लाइस करून घेतल्या. तर इथे मी चाकूच्याच पद्धतीने केलेले आहेत. जर तुमच्याकडे ते जे स्लाइस करायचं असतं तर ते असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ते करू शकता. आणि अगदी छोट्या छोट्या म्हणजे अंतरावरती जे आहे ना चाकूने ते कट करायचं, जेणेकरून त्या खूप पातळ अशा लेयर्स ज्या आहेत ना त्याच्यात ते निघतील. फारशा जाड वगैरे सुद्धा झाल्या ना तर मग ते आतमधून जे बटाटे आहेत ना तर ते कच्चे राहतात. तर आता इथे सगळे जे स्लाइस होते तर ते मी करून घेतलेले होते. तर आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं होतं एका बाउलमध्ये, तर त्यामध्ये मी ते टाकलेलं आहे आणि आता मी ते स्वच्छ धुवून घेणार आहे. तर एक दोन ते तीन मिनटं आता मी ते तसंच भिजत ठेवलं आणि त्यानंतर ना मग जेवढे काही स्लाइस वगैरे मी केलेले होते तर ते मी साईडला काढून ठेवले, कारण की आता मला इथे भज्यासाठी जे आहे ना तर ते पीठ मळून घ्यायचं होतं. म्हणून मी काय केलं, ज्या बाउलमध्ये बटाटे भिजत घातले होते तर तो बाउल मी परत एकदा धुवून घेतला, जेणेकरून भांड्यांचा सुद्धा जास्त पसारा होणार नाही. तर आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं होतं, तर त्यामध्ये मी हळद, जिरी, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ जे आहे ना तर ते टाकून घेणार आहे. आणि थोडासा ओवा जो आहे तो तो हातावरती असा चोळायचा आणि तो यामध्ये टाकून घ्यायचा, जेणेकरून भज्याचा जो फ्लेवर आहे तो तो खूप छान येतो. त्यानंतर थोडीशी कॉर्नफ्लॉवर पावडर होती माझ्याकडे, ती मी यामध्ये ॲड केली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा खायचा सोडा तो यामध्ये टाकायचा आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. फारसं पातळसुद्धा करायचं नाही आणि घट्टसुद्धा करायचं नाही, मीडियममध्येच ते करायचं. त्यानंतर ना इकडे दुसरीकडे मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी जे आहे ना तर ते ठेवलेलं होतं. तर तेल माझं व्यवस्थित असं गरम झालेलं होतं, म्हणून मी मीडियम हीटवरती गॅस ठेवला आणि त्यामध्ये ही जी काही भजी आहेत ना तर ती मी यामध्ये सोडलेली आहेत. तर एकदम सगळी सोडायची नाहीत, चार पाच किंवा पाच सहा अशा बॅचने जे आहेत ना तर ते हे जे भजी आहेत तर ती तळून घ्यायची.
आणि अगदी मीडियम हीटवरतीच आपला गॅस असला पाहिजे. तुम्ही जर मोठा गॅस केला तर काय होतं ना, भजी ज्या आहेत ना त्या वरून तर शिजतात, पण आतमध्ये जो बटाटा असतो ना तर तो कच्चा राहतो. तर त्याच्यामुळे भजी काढताना नेहमी गॅस जो आहे तो मीडियम हीटवरतीच ठेवायचा. तर आता इथे मी आधी एक बाजू भाजून घेतली आणि त्यानंतर चेंजसुद्धा केली, जेणेकरून दोन्ही बाजूने आपली जी भजी आहेत ना तर ती व्यवस्थित अशी तळली जातील. आणि थंडीच्या वातावरणामध्ये असं गरम गरम भजी खायला किंवा मिरची खायला खूप छान लागते. तर आज खूप थंडी होती आमच्या इकडे, तर त्याच्यामुळे मी म्हटलं गरमागरम भजी जी आहेत तर ती दुपारच्या जेवणामध्ये करायला घेऊयात. तर आता इथे माझी एक बॅच जी आहे ना भज्यांची बघा, तर ती तळून झालेली होती. तर त्यानंतर मग लगेच मी काय केलं, दुसरी जी बॅच आहे तर तीसुद्धा मी लगेचच तळून घेणार आहे. आणि भजी जे आहेत ना तर ते गरमागरमच खायला खूप छान लागतात आणि स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये तर असं गरमागरम करून खायला फार आवडतं. तर ज्या पद्धतीने मी पहिली बॅच तळून घेतलेली होती तर त्याच पद्धतीने मी आता ही दुसरी जी बॅच आहे तर तीसुद्धा तळून घेणार आहे. आणि आता भजी आहेत म्हटल्यावरती मिरच्या तर खायला पाहिजेतच पाहिजेत, कारण की मिरच्यांशिवाय भजी खाण्यात मजा नाही. तर इथे दुसरीकडे मग मी पाच सहा मिरच्या घेतल्या आणि त्या व्यवस्थित तेलामध्ये असे तळून घेतल्या जाळीवरती ठेवून, जेणेकरून त्या व्यवस्थित अशा तळल्या जातील. आणि ही दुसरी एक ट्रिक आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करते भजी तळण्यासाठी. तर कोण कोण असं करतं ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा, कारण की मी तर कधी कधी याच पद्धतीने तळते, मला जर भ कधी मिरच्या वगैरे खायची इच्छा झाली तर. आणि थोडंसं पीठ शिल्लक होतं म्हणून मिरचीची सुद्धा भजी मी काढून घेतली. आणि इथे बघू शकता फायनली आपले जे भजी आहेत तर ते तयार आहेत. तुम्ही सगळे नक्की या भजी खायला एकदा. तर चला असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Bye guys.